Nagpur शहरातील गुरु नानक लॉन टेकानाका परिसरात 1 जानेवारी 2026 रोजी सुझुकी ॲक्सेस गाडी चोरीची घटना घडली. फिर्यादी सूरज मेश्राम व त्यांच्या पत्नी श्वेता मेश्राम यांनी वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी गेले असता गाडी पार्किंगमध्ये पार्क केली होती. कार्यक्रम संपल्यानंतर 10:30 गाडी तिथे नव्हती, अशी नोंद पोलिसांकडे करण्यात आली. पोलीस तपासात आरोपी विनय राजबहादूर शाहू हा आरोपी असल्याचं निष्पन्न झालंय. त्याच्याकडून पोलीस ठाणे पाचपावली हद्दीत चोरी केलेली 7 मोपेड वाहने एकूण किंमत 3,30,000 रुपये जप्त करण्यात आली आहे. आरोपीने पोलीस कस्टडीमध्ये SBI ग्राहक सेवा केंद्रातून चोरी केलेली 750 रुपये नगद तसेच आधार कार्ड, पॅन कार्ड, चेकबुक व ड्रायव्हिंग लायसन्स यासह इतर कागदपत्रे जप्त झाल्याची कबुली दिली. आरोपी हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वी त्याच्यावर खुनाचा प्रयत्न, चोरी, घरफोडी व जुगार यांसारखे गुन्हे नोंदवले गेले आहेत. साथीदाराचा शोध सुरू असून गुन्ह्याची पुढील चौकशी चालू आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त Nagpur शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबूराव राऊत व तपास पथकाच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रणजित माजगावकर आणि त्यांच्या टीमने केली आहे.
बरोबर आहे. गुरुनानक लॉनच्या बाजूला मेट्रो स्टेशन आहे, त्या ठिकाणी गाडी ठेवून फिर्यादी गेला होता. चोरी गेल्याची परत माहिती दिली पोलीस स्टेशनला. त्याच्यावरून ते मागावर होते DB पथक. तिथे पेट्रोलिंग दरम्यान एक संशयित इसम गाडी सोडून पळून गेला. ती गाडी चोरीची निघाली. त्याच्या अनुषंगाने तो गेलेल्या माणसाचा शोध घेऊन विनय साहू, राहणार मिनाकी मंगळवारी यशोधरनगर, त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी यशोधरनगरची गाडी कपिलनगर, तहसील, शांतीनगर, पाचपावली असे 6 वाहन आणि एक सेतूचं घरफोडी केलेली आहे. तिथले काही पैसे आणि तिथले जे कार्ड्स आहेत ते रिकवर करण्यात यश मिळालं आहे DB पथकाला. टोटल माल 3,30,000चं मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहे. आरोपी आणि त्याच्यासोबत कोण आहे त्याचा पण शोध घेणे सुरू आहे. विनय साहू म्हणून आहे यशोधरानगरचा, तो आरोपी आहे. त्याच्यावर अगोदरचे पण रेकॉर्ड आहे. आता पण तो आरोपी अटक आहे. त्याच्यात पथक आहे PSI Majgaonkar, Ravindra Raut, Mukesh Yadav, Yunus Shaikh, Pal, Amit Thakur आणि रेवतकर या DB पथकाने ही कारवाई केलेली आहे. बरोबर आहे. मान्य न्यायालयातून आरोपी अटक करूनच त्याला एक दिवस PCR घेण्यात आलं. PCR दरम्यान पण आणखी काही गुन्हे उघडकीस आलेले आहे आणि त्याच्यानंतर एक आरोपी जो आहे त्यासोबतचा तो जर मिळाल्यास आणखी काही गुन्हे उघडकीस येतील.